आजच जॉईन करा. आम्ही काही सॅम्पल लेक्चर व्हिडिओ मॅथ आणि सायन्सचे नववी दहावी आठवीचे काही लेक्चर्स आम्ही अपलोड केलेले आहेत. हे लेक्चर तुम्ही बघा, है ना, ते शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचा जो चॅनल आहे T D Wanve EduSave Movement हा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करा. आमचा दृष्टिकोन जो आहे तो लिमिटेड नाहीये, आमचा हेतू खूप ब्रॉड आहे, बरोबर ना? आमचं माइंड पण तसंच ब्रॉड आहे, लक्षात ठेवा. एकदा का ही बॅचेस ऑनलाईन चांगल्या प्रकारे डेव्हलप झाल्या तर आम्ही कमी किमतीमध्ये ग्रामीण आणि दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांना देणार. आमचा अजून एक त्यातला मेन एम मध्ये अजून एक बघा असा एम आहे, आपल्या परिसरातील पण महाराष्ट्रातील म्हणा, आपल्या परिसरातील म्हणा, संबंध महाराष्ट्रातील म्हणा, ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या इंग्लिश लर्निंग पासून जरा मागे राहत आहेत, त्यांना इंग्लिशचं टीचिंग चांगल्या प्रकारे मिळत नाही, सायन्स अँड मॅथचे कन्सेप्ट चांगल्या प्रकारे क्लिअर होत नाहीयेत, अशा लोकांना, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे, बरोबर. आपण पाहतो की दुर्गम भागामध्ये खेड्यापाड्यात जर आपण गेलो तर अनेक जिल्हा परिषद शाळा आहेत, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही मुवमेंट करतोय. त्या शाळा वाचल्या पाहिजेत, है ना. आणि त्या शाळात काही विद्यार्थी पट कमी झाल्यामुळे शाळा बंद पडायच्या मार्गावर आहेत, पण काही शाळा खूप चांगल्या बी आहेत, काही शाळा खूप चांगल्या प्रकारचं काम पण करतायत, विद्यार्थी पण तिथं भरपूर येत आहेत. असं मी म्हणतो एखादं उदाहरण ना, असे शंभर उदाहरणं झाले पाहिजेत की जिल्हा परिषद शाळा वाचल्या पाहिजेत, यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजे. Wanve सरांच्या मागील दोन वर्षापासून तीन वर्षापासून पाचशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ऑनलाईन लर्निंग जे आहे प्रत्यक्षात त्यांच्या गावात जाऊन ऑफलाईन लर्निंग सुद्धा पाचशे मुलांना फ्री ऑफ कॉस्ट शिकवलेले आहे सायन्स आणि मॅथ. आणि पालकांचे रिव्ह्यू खूप चांगले येत आहेत, पालकांचे जे रिप्लाय आहेत खूप चांगल्या प्रकारे येत आहेत. आणि अशा प्रकारची डेव्हलपमेंट तुम्ही त्यांचंच म्हण, पालकांचा असा आग्रह आहे की अशा प्रकारची डेव्हलपमेंट एका खेड्यासाठी नाही, सगळ्या खेड्यांना आष्टी तालुक्यात कमीत कमी आष्टी तालुक्यातल्या सगळ्या खेड्यांना फायदा व्हावा, आष्टी तालुक्यातल्या संबंध आष्टी तालुक्यातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा, म्हणून तुम्ही आष्टी तालुक्याच्या ठिकाणी जाऊन हे करा असं पालकांचा आग्रह आला, म्हणून एम एस ज्युनियर्स हे आष्टीमध्ये स्थिरावले. आष्टीमधून हे जे काय आहे ते ऑनलाईन लेक्चर आम्ही रेकॉर्ड करतोय आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्याचबरोबर इथलच्या ऑफलाईन बॅचेस सुद्धा आम्ही डेव्हलप म्हणजे स्टार्ट केलेले आहे. हे होत असतानाच बघा बऱ्याच वेळेस काय होतं, तुम्ही एका बाजूनी आमचे तुम्हाला साथ आहे जिल्हा परिषदच्या शिक्षकांना, तुम्ही एका बाजूने म्हणता की आमच्या शाळा वाचल्या पाहिजेत, आम्ही इथं आष्टी तालुक्यातल्या शाळा वाचल्या पाहिजेत, आम्ही इथंच नोकरीला राहिलो पाहिजे. आणि मला एक खंत अशी वाटते, तुम्ही काय करता, तुमच्या शाळेतले चांगले चांगले विद्यार्थी आहे ना, हा मंथनला चालेल, हा स्कॉलरशिपला चालेल, हा अमक्या परीक्षेला चालेल आणि हा पोरगाला हुशार आहे, त्याच्या पालकांचे नंबर एक्स वाय झेड लोकांना देऊन त्या विद्यार्थ्यांना आष्टीला पाठवून देता. मग तुमची शाळा कशी वाचेल?
पाच दहा विद्यार्थी राहू द्या तुमच्या शाळेमध्ये, ते तिथंच तुम्ही त्यांची तयारी करून घ्या, आमची मदत घ्या त्यासाठी, काय जुळत नसेल त्यासाठी ते विद्यार्थी तुमच्या शाळेत ठेवा, तुमची शाळा वाचवा. तुम्ही जर अशी शक्कल लढवली ना, हा लय चांगला विद्यार्थी, देव अमक्याच्या शाळेला आष्टीला, देव तमक्याच्या शाळेला आष्टीला, तर तुमची शाळा बंद पडेल. तुम्ही काय तुम्ही काय एक्सेस तुम्ही एक्सेस होणार आहेत, तुम्ही एक्सेस झाले तुम्ही विस्थापित होणार आहेत, ही शाळा बंद पडेल. कमी शाळेवरती कसं चालेल शासन? कमी विद्यार्थ्यावरती एखादी शाळा कशी चालेल? दोन आणि तीन विद्यार्थी राहिले तर कसं ते शासन खर्च करेल? ते विद्यार्थी शाळेच्या शेजारच्या शाळेत पाठवेल आणि तुम्हाला तिकडे वर्ग करेल, तुम्हाला तिकडे विस्थापित म्हणून पाठवेल. जमायचं नाही, लक्षात घ्या. तुम्ही स्वतःची शाळा वाचवण्यासाठी स्वतः कष्ट घ्या आणि तुम्ही घेतायत, बरेच जण खूप चांगल्या प्रकारचं काम करतायत. आणि काही मदत लागत असेल ऑनलाईन, समजा तुम्हाला एखादा काही कुठलीही मदत लागत असेल तर ऑनलाईनच्या माध्यमातून ती मदत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि एक काम तुम्ही नक्की करा, तुमच्या शाळेत असलेले तुमच्या शाळेतील चांगले विद्यार्थी बाहेर पडू देऊ नका, तुम्ही त्यांना पुन्हा शिकवा, रिव्हिजन करून घ्या, नक्कीच तुमची शाळा जागेवरती राहील. कोणालाही असं म्हणजे ही मुवमेंट काय होईल, एका दोघाची राहणार नाही. ही मुवमेंट जी आहे शाळा वाचवण्याची, ही मुवमेंट सगळ्या संबंध महाराष्ट्राची. आणि काय होईल, आपली जिम्मेदारी आहे, आपली जबाबदारी आहे की आपल्याला आपली शाळा वाचवायची. आता खरंच कळकळीची तुम्हाला विनंती आहे आणि आग्रह आहे की तुमच्या शाळेतील चांगले विद्यार्थी कुठे बी तुमची शाळा सोडून बाहेर पडू देऊ नका. तुम्ही चार चार वर्ष तीन तीन वर्ष मेहनत घ्यायची आणि मुलगा हुशार झाला की दुसऱ्या शाळेत पाठवून द्यायचा बाहेर. राहू द्या ना चौथीपर्यंत तुमच्या शाळेमध्ये, त्यातून काहीतरी तुमचं नाव होणार आहे, गावाचं नाव होणार आहे, त्या विद्यार्थ्याचं पालकांचं नाव होणार आहे, तुमची नोकरी जागेवरती राहणार आहे. पण मला असं निदर्शनास आलंय, कोणीतरी एक्स वाय झेड कॉल करणार आणि चांगला विद्यार्थी मला वाटलाय आणि मग दे तुझ्या शाळेतला पाठवून, आणि तुम्ही गपचीप दाखला पालकांना कळून देणार नाहीत, गपचीप दाखला तिकडे नेऊन पाठवून देणार, मग ते विद्यार्थी तिकडे जाणार. नको, असू द्या, आहे त्या जागेवर राहू द्या, गावाच्या जवळ राहू द्या, त्या विद्यार्थ्याला घराच्या जवळ राहू द्या. कशाला त्याची दमछाक करता? सकाळी आष्टीत सकाळी सातला घरून निघाला, आष्टीतून वन वन करून तास करून माघारी है ना, शाळा करून माघारी गेला, संध्याकाळी पावसाळ्याला पाच वाजायची, सहा वाजायची काही विद्यार्थ्यांना लांबच्या अंतरावरच्या, आणि सहाच्या पुढं काय त्या अभ्यास, प्रवासाने थकून जाईल ना बिचारा लेकरू ते. आणि मग काय अभ्यास करण्यात त्याची हिंमत राहील? पालकांनी किती त्याला दाबलं, किती पालकांनी हाणलं मारलं तरी ते पोरगा अभ्यास करू शकणार नाही, कारण त्याची मेंटॅलिटी तिथपर्यंत तयार होणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून शाळा, शासन काय वेळ आहे काय? शाळा घर घराजवळ का ठेवली होती? शाळा ही घराच्या जवळ का वस्ती वस्तीवरती शाळा शासनाने केल्या होत्या? त्या पॉलिसी बनवणारे काय मूर्ख आहेत? पॉलिसी बनवणारे जी काही कमिटी बसते, शासनाची कमिटी जी आहे, जे सल्लागार आहे शासनाला सल्ला देणारे, हे काय वेडे लोक आहेत काय? सगळ्यांसाठी शिक्षण मिळावं म्हणून खेड्यापाड्यात तर आहेच, गावाच्या ठिकाणची शाळा वस्तीवरती पोहोचली आहे, ती टिकवा, ती वस्तीपर्यंत राहू द्या, गोरगरिबाच्या लोकांना पोरांना शिकू द्या. आणि ती घराच्या जवळ शाळा असण्याचं कारण असं आहे की लवकर शाळा सुटली तर विद्यार्थी लवकर घरी जावं, फ्रेश होऊन थोडं खेळून तो अभ्यासासाठी त्याची मेंटॅलिटी तयार व्हावी. करा ना विचार, जर शाळा इथं चार वाजता सुटती, बसमध्ये पोरग बसतंय, सात वाजता घरी पोहोचतंय, अंधार पडतोय सात वाजेपर्यंत, काय अभ्यास करेल तो?
बसने दमून जाईल, सकाळी तेच. अरे का आपण म्हणतो ना मुलं असेच तयार झाले आणि सातवीच्या मुलांनी आत्महत्या केली, सातवीच्या मुलाला अटॅक आला, आठवीच्या मुलांनी काय नाही केलं आणि असं झालं, काय करेल ते बिचार? हार्ट अटॅकने पोरं मरायला लागले, पालकांनाही कळा नाही आणि ह्या शिक्षण शिक्षण क्षेत्र म्हणजे शिक्षण क्षेत्रातल्या लोकांनाही कळा नाही आपण कुठं घेऊन चाललो या लोकांना किंवा हे संबंध महाराष्ट्राला. काहीच मेळ बसा नाही कुणाचाच कुणाला, कुणाचाच कुणाला मेळ बसा नाही. तुम्ही एकतर तुम्हाला लय असं वाटतं ना बा लय शाळा भारी मला तिथे टाकायची, शाळेजवळ येऊन राहा, मग शाळेजवळ त्याचा प्रवास कमी करा त्या विद्यार्थ्याचा, शाळेच्या जवळ येऊन राहा आणि कामाला लागा चांगल्या प्रकारे. तुम्ही म्हणता की मग आम्ही ऑनलाईन ठेवण्यासाठी काय वेळ आहेत? सगळेच विद्यार्थ्यांना की आम्ही आष्टीमध्येच बोलवले असते, तुम्ही आष्टीमध्येच या आणि असंच करा आणि इथंच क्लास. नाही, ऑफलाईनची सुविधा आहेच आहे, त्याच्याबरोबर ऑनलाईन ठेवतोय. पहिली प्रायोरिटी ऑनलाईनची आमची, का तर खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, कोणताही विद्यार्थी गोरगरिबाचा वंचित नाही राहिला पाहिजे. कमी किमतीत एकदम क्षुल्लक अफोर्डेबल. एखादा वाटला माझी तर तुम्हाला फीस देण्याची माझी ताकदच नाहीये, कुवतच नाहीये, मी एकदम गरीब घरातला आहे, तुमच्यासाठी फुकट मोफत तुम्हाला फ्री, तुम्ही फक्त आम्हाला येऊन भेटा, तुमचे काय प्रॉब्लेम आहेत ना, तुमची काय समजा समस्या आहेत ते आमच्या बरोबर शेअर करा, बोला, बोलल्याशिवाय काय होणार नाही, बोलला तर मार्ग दिसेल तुम्हाला. आणि क्लास जॉईन केला तर तुम्ही नक्की एक दिवस जिंकून दाखवणार आणि लय दिवस लागत नाही आमच्याकडे येऊन जिंकणार, जिंकण्यासाठी विद्यार्थ्याला नक्कीच तुम्ही जिंकणार आहेत. आणि जर समजा तुम्ही दुर्लक्ष करणार आहेत तर तुम्हाला नंतरून कळेल, असा असा आपण काहीतरी व्हिडिओ बघितला होता या मास्तरचा, या शिक्षकाचा, आणि आपण त्याला रिस्पॉन्स नाही दिला, कालांतराने असं झालं, ते भरपूर खूप चांगलं शिकवतंय आणि आपला मुलगा आपण तिथं पाठवला नाही किंवा आपण त्याला विरोध केला किंवा काहीतरी भानगडीत आहे ना आपण अडकलो, असं जर काही तुम्ही राहिलात मागे, लाजू नका, बिनधास्त या आमच्याकडे. आणि खरंच आष्टीतल्या मुलांना पालकांना मार्गदर्शनाची नितांत गरज आहे आणि ती गरज तुमच्या ज्या समस्या आहेत त्याला उत्तर देण्याचं काम आमचं आहे. तुमचा जो प्रॉब्लेम आहे आम्ही सॉल्व्ह करून देतोय. म्हणजे तुमचा प्रॉब्लेम म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल, शिकवण्याच्या बाबतीत पाहिजे असेल, करिअरचं मार्गदर्शन पाहिजे, अनेक तुम्हाला सगळ्या बाजून डेव्हलपमेंट पाहिजे, ऑलराऊंड तुम्हाला व्हायचंय, तर आजच काय करा, एम एस ज्युनियर्स या कोचिंगचा तुम्ही विचार करा. आणि बघा एम एस ज्युनियर्स हा पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध करून देतोय, पर्याय नाही. एम एस ज्युनियर्स हा पर्याय नाही, हा एकमेव पर्याय आहे तुमच्यासाठी. तुम्हाला कळेल की मॅथ्स आणि सायन्सचं लर्निंग कसं व्हायला पाहिजे, प्रॅक्टिकली कसं डिस्कस केलं पाहिजे, सायन्सचे कन्सेप्ट कसे शिकवले पाहिजे, मॅथ मधल्या आयडिया कशा इम्प्लिमेंट केल्या पाहिजे, है ना. कदाचित काय होतं, एखादा है ना कोणाला सवय असते की पुस्तकाशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, ठीक आहे, माझा तुमच्यासाठी पण सल्ला आहे. तुमच्यासाठी म्हणजे कोण तुम्ही, तुम्ही ओळखून घ्या. तुमच्यासाठी पण माझा सल्ला आहे. तुम्हाला नाही ना जमत आहे तर रात्रभर पुस्तक वाचा, रात्रभर वाचा, कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, नंतर विद्यार्थ्यासमोर जा. एका हातामध्ये पुस्तक पकडून एका हाताने बोर्डवरती लिहून पोरांचं लर्निंग तुम्ही करू शकत नाहीये, त्याचे त्याचे जे प्रॉब्लेम आहेत ते पूर्ण करू शकत नाहीये. त्यासाठी आपला आय कॉन्टॅक्ट, विद्यार्थी कसा राहतोय, काय करतोय, त्याला काय येतंय काय नाही, कशामुळे तो चुळबुळ करतोय, बरोबर आहे ना, त्याला खरंच समजतंय का नाही समजतंय का, त्याच्या वहीवरती तो काय लिहितोय, आपण काय शिकवतोय, याचा ताळमेळ जुळला पाहिजे कुठेतरी. नाहीतर आपल्याकडे आहेच ना गाईड, जन्माचं गाईड फेमस आहे आपल्यासाठी. जन्माचं काही नाही आलं की गाईड मध्ये बघते, आणि त्या गाईड मध्ये बघून रट्टा हाणून आपण पोरांना पास करून. मी तर म्हणतो तुम्हाला प्रॉब्लेम विचारला, माझ्यासारख्या जर प्रॉब्लेम विचारला ना, मी असं म्हणत नाही दुसऱ्या दिवशी या म्हणून, उद्या सांग, लगेच तोडगा, लगेच. अकरावी असो, बारावी असो, दहावी असो, मला जर एखाद्याने गणिताविषयी जर विचारलं ना काहीतरी क्वेरी, तर मी लगेच त्याला सांगतोय. म्हणत नाहीये. मला एखाद्याने व्हॉट्सअपला क्वेश्चन टाकलाय कोणाला तरी, तर मी त्याला दुसऱ्या तिसऱ्या मिनिटात उत्तर देतो. पाहिलं की लगेच एका मिनिटात किंवा दोन मिनिटात त्याला उत्तर असतं माझं. व्हॉट्सअपला लगेच प्रॉब्लेम वहीन ते, मी कुठं बी असू द्या, खिशामध्ये कोरा कागद असेल ना तर लगेच तो काढतोय आणि त्याच्यावर लिहितोय, प्रॉब्लेम सोडवतोय आणि लगेच त्याला फोटो काढून पाठवतोय. इतकी तत्परता आपल्याकडे असली पाहिजे. हळूहळू आपण जर विचार केला, हळूहळू आपण जर विचार केला तर म्हणजे विचारणारे म्हणजे प्रश्न पडणारे विद्यार्थी कमी होत चालले. विद्यार्थ्याला प्रश्नच पडत नाहीये, है ना. मी म्हणतो ज्याला प्रश्न पडत नाहीयेत ना तो अभ्यासच करत नाहीये. ज्याला प्रश्न पडत नाहीये तो अभ्यासच करत नाहीये. तो मुळातून बेसिक पासून अभ्यास करतो त्याला प्रश्न पडतात. तर चला एकदा होऊन जाऊ द्या, या एकदा तयार राहा ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्हीसाठी. आणि अर्थात हे लेक्चर माझं तुम्हाला मार्गदर्शन म्हणून घ्या, एखाद्या क्लासची जाहिरात म्हणून समजा माझ्या, है ना. टाकाला जायचे आणि गाडगं का लपवायचे, क्लासची जाहिरात समजा माझ्या आणि क्लासची जाहिरात, हे दोन जे योद्धे आहेत ना समोर तुमच्या, हा S B Rakh आणि TD Wanve तुमच्यामध्ये परिवर्तनच करून दाखवतील. आता जर हुकताल बघा, आता जर इथं कुठेतरी हुकताल ऍडमिशन घेण्यासाठी तर कायम तुम्हाला चुकल्या चुकल्यासारखं वाटणार आहे. कायम आपण काहीतरी चूक केली आयुष्यामध्ये असं तुम्हाला वाटणार आहे. नक्कीच एक वेळेस अवश्य विचार करा, सगळ्या गोष्टीचं मनन करा, बसून विचार करा आणि नंतरच तुम्ही जॉईन करा. आपल्यासाठी TD Wanve Sir आणि S B Rakh Sir तत्पर आहेत आणि एम एस जिनियस हा तुम्हाला स्ट्रेस फ्री मॅथ्स आणि science learning complete package, complete learning तुम्हाला देत आहे. समजा एका घरामध्ये एका फॅमिलीमध्ये चार पाच मुलं आहेत सहावी ते दहावी पर्यंत, तर आम्ही एकाच विद्यार्थ्याची फी घेणार आहे. ऑनलाईन साठी एकाच विद्यार्थ्याची फी घेणार आहेत. एकाच ऑनलाईन एका विद्यार्थ्याच्या ऑनलाईन फी मध्ये तुम्हाला चार पाच जणांना तास पाहता येतील, चार पाच जणांना ऑनलाईन लेक्चर्स पाहता येतील. एका सबस्क्रिप्शन साठी तुम्ही सगळे पाहू शकता. एका सबस्क्रिप्शन तुम्हाला हा channel T D Wanve EduSave Movement जो चॅनल आहे एम एस ज्युनियर्स क्लासेससाठी तुम्हाला येणाऱ्या, बरोबर, अनेक कंटेंट त्याच्यावरती तुम्हाला येणार आहे सायन्स मधले मॅथ, त्यासाठी तुम्हाला बरोबर ना हे लेक्चर व्हिडिओ शेअर करायचं आहे, बाकीच्यांना पाठवायचं आहे, आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचं आहे, आपल्या स्टेटसला टाकायचं आहे. हो द्या एकदा धुमाकूळ सगळी, हो द्या असं आहे ना, सगळीकडे जाऊ द्या, काय सगळ्यांना माहिती पडू द्या असं काहीतरी सुरू आहे आणि आम्ही देतोय ना, तर तुमची निराशा होणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही आमचं नाव चार लोकांपाशी बाहेर घेतलं पाहिजे, चार लोकांपाशी आमचं नाव घेतलं पाहिजे. खरंच हे शिक्षक आहेत, सायन्स आणि मॅथ ना इतकं तळमळीने शिकवतात ना, कुठलं पुस्तक हातात आहे ना, कुठलं पुस्तक पाहतायत ना, काही आठवत नाही म्हणून पुस्तकातून बघून सांगतायत, है ना. हे दोन्ही युद्ध तुमच्यासाठी कायम तत्पर आहेत, लक्षात ठेवा. आणि आम्ही जे सांगतोय ना हे बेंबीच्या देठापासून सांगतोय, कळकळीने सांगतोय, लक्षात ठेवा. आम्हाला अनुभव आले, आम्हाला तक्रारी आल्यात, लक्षात ठेवा. आणि या तक्रारी जे लोक करतायत ते आमच्यापर्यंत पोहोचले, त्यांना पाहिजे चांगल्या प्रकारचं कोचिंग पाहिजे, पारख आहे अशा लोकांना. आणि त्यांनी पारखलंय, लक्षात ठेवा की आपल्याला जर पुढे जर नीट जेई मध्ये आपल्याला जर चांगला डॉक्टर इंजिनियर व्हायचं असेल ना, चांगली नीट आणि जेईची परीक्षा जर चांगल्या मार्काने जर पास व्हायची असेल तर आपण खरंच फाउंडेशन आपलं जे आहे सायन्स मॅथचं पूर्ण केलं पाहिजे. आणि नक्कीच तुम्हाला निराशा मिळणार नाही आणि तुम्ही आमचं नाव आहे ना महाराष्ट्रभर करणार आहेत, लक्षात घ्या. म्हणून आजच काय करा, आजच T D Wanve EduSave Movement आज आमचा युट्यूबचा चॅनल आहे तो सबस्क्राईब करा आणि शेअर करा, तुमच्या स्टेटसला शेअर करा, सगळ्यांना पाठवा. तुमच्याकडे जेवढे ग्रुप असतील, व्हॉट्सअपचे असतील, अनेक कुठले ग्रुप असतील, टेलिग्रामचे चॅनल असतील, सगळीकडे शेअर करा, लक्षात ठेवा. आणि मॅथमॅटिक्स आणि सायन्सच्या बरोबर ना स्ट्रेस फ्री लर्निंगसाठी आजच तयार व्हा. मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.